देवाला तुमची काळजी आहे, म्हणूनच हा संदेश तुमच्यासमोर देवाने पाठवला आहे. देवाला आशीर्वाद तुम्हाला द्यायचे आहे. आज देव तुमचं काही मिनिटांचा वेळ घेत आहे तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी. जर का आज तुम्ही काही देवाचा हा संदेश ऐकलात तर पुढील तुमचं आयुष्य सुखाचं, आनंदाचं, भरभराटीचं जाईल. तुमच्या हारलेल्या मनाला जागृत करण्याचा उद्देश देवाचा आहे. तुमचा स्व देवावरचा विश्वास अजून दृढ कायम करण्यासाठीच हा संदेश आहे. जर तुमचाही तुमच्या देवावर विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. बाळा, तू माझा लाडका भक्त आहेस. तुझ्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा आज उघडले जाणार आहेत. तुझी अडकलेली कामे मार्गी लागणार आहेत. तुझा जर माझ्यावरती विश्वास असेल तर लगेच या चॅनलला सबस्क्राईब कर. होय बाळा, लक्षात ठेव, मी तुझ्यासाठीच येथे आलो आहे. तू खूप काळजी करत आहेस, चिंता करत आहेस. आता तुझी सर्व काळजी दूर होणार आहे. ज्याची तू धीराने वाट पाहत आहेस त्याबद्दल तुला चांगली बातमी आता मिळणार आहे. आता आशीर्वाद घेण्याची तुमची पाळी आहे. तुमची चमकण्याची वेळ आली आहे. चिंता करू नकोस, तुझ्या दुःखाचा अंत आता नक्कीच होणार आहे. जर तुम्ही आज आश्वासन शोधत असाल तर हे आहे की तू ठीक होणार आहेस. माझा आशीर्वाद आता तुला भरभरून मिळणार आहे. आयुष्य खूप सुंदर आहे. लोकांना जास्त महत्त्व देत बसू नकोस बाळा. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, जर एखादी व्यक्ती तुम्हाला वाईट बोलून चिडवण्याचा, त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल तेव्हा स्वतःला स्वतःच्या मनावर ताबा ठेवता आलाच पाहिजे. कारण संस्कारी माणूस कधीच दुसऱ्यांच्या बोलण्याने संयम सोडत नाहीत. झाडावरून तोडलेल्या फुलाला सुद्धा माहीत नसतं की ते मंदिरात जाणार आहे की कोणाच्या अर्थीवर. त्यामुळे तुमचं आयुष्य कसंही असू द्या, ते हसून आनंदाने जगा, कारण तुम्ही काळजी केल्याने काहीही बदलणार नाही. आता साक्षात देव तुमची काळजी वाहत आहे. देवावरती तुम्ही विश्वास ठेवा. हा विश्वास असल्यास माझ माझा देव महान आहे असे टाईप करा आणि हा भक्तिमय चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. बाळा, अरे आयुष्यात नेहमी आनंदीच राहिलं पाहिजे, त्यामुळे नेहमी हसत राहा. तुम्हाला रडवायला लावणारी लोक तर तुमच्या आसपासच आहेत, अशा लोकांना तुम्ही सावध राहा. सुंदर चेहरा असण्यापेक्षा तुम्ही कोणासाठी तरी खूप महत्त्वाचे आहात ही भावनाच खूप महत्त्वाची आहे आणि जास्त सुंदर आहे. खूपच चांगले बनायला जर तुम्ही जाल तर लोक तेवढाच जास्त तुमचा फायदा घेतील आणि हा दुनियेचा नियमच आहे, आपलं सुख कोणालाही पाहवत नाही.
स्वामी आईचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे, त्यामुळे तुम्ही हार मानू नका, दुःखी राहू नका, चिंता करू नका. सदैव आनंदाने भरभरून क्षण क्षण तुम्ही जगा. हा विश्वास असल्यास स्वामी माऊली तुम्हीच माझे तारणहार असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन हे जागृत होतं आणि तुम्ही नकळतच पुण्याचे भागीदार बनता. बाळा, लोक तुम्हाला तेव्हाच महत्त्व आणि प्रेम देतात जेव्हा त्यांना तुमची गरज असते. जेव्हा त्यांची गरज संपते तेव्हा त्यांचं महत्त्व देणंही संपतं आणि प्रेम देणंही. अशा धूर्त, कपटी आणि स्वार्थी लोकांपासून तुम्ही जपून राहिलं पाहिजे, भलेही ते आपले स्वतःचे जवळचे का असेनात. अशा लोकांपासून सावध राहा. आयुष्य माहीत नाही किती दिवसाचं आहे, पण जेवढा आहे तेवढा आनंदाने मन मोकळं स्वावलंबी होऊन जगा. प्रत्येक गोष्टीला तुम्ही जेवढे घाबराल तेवढे लोक तुम्हाला आधार देण्याऐवजी जास्तच घाबरवतील. पण तुम्ही थोडी जरी हिंमत करून वागलात तर मोठे मोठे लोकसुद्धा तुमच्यासमोर नमतं घेतील. जिथे आपलं चुकलं नाही तिथे आपण वाकायचं नाही, ही एक गोष्ट तुम्ही लक्षात असू द्या. चुकीचं ते चुकीचं आणि बरोबर ते बरोबरच. जर तुम्ही चुकीचे नसाल तर कितीही वाईट प्रसंग आला तरी शेवटी खरं ते खरंच. तुम्हाला आयुष्यामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये दोन लोकांचं असणं खूप जास्त गरजेचं. एक तर तुम्ही पुढे जात असलेले पाहून तुम्हाला मागे खेचणारे आणि दुसरे म्हणजे तुम्हाला पुढे जाण्यासाठी प्रेरणा देणारे. त्यामुळे आपल्यावरती जळणाऱ्या लोकांचा द्वेष करत तुम्ही बसू नका. आयुष्यामध्ये पुढे जायचं असेल तर पहिल्यांदा अशा लोकांना विसरून जा जे तुम्हाला विसरले आहेत आणि ज्यांना तुमचं महत्त्वच नाही. अशा लोकांना तुमच्या आयुष्यातून तुम्ही काढून टाका. प्रेम जेवढे खरं असते ते दुःख तेवढे जास्त देते. लोकांकडून जेवढ्या तुम्ही अपेक्षा कमी ठेवाल तेवढे आयुष्यामध्ये जास्त सुखी, समाधानी आणि खुश राहाल. दुसऱ्याकडून अपेक्षा करणं सोडून द्या. स्वतःच्या मनगटावरती विश्वास ठेवा. स्वतः अपेक्षा स्वतःकडून ठेवा आणि त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस एक करा. जर तुमच्या अपेक्षा, तुमचे स्वप्न चांगले असतील आणि तुम्ही प्रामाणिकपणे जर प्रयत्न करत असाल तर देवाची साथ तुम्हाला नक्कीच लाभते, कारण देवाला अशी भक्ते, प्रयत्नशील भक्ते खूप प्रिय असतात. विश्वास असल्यास मी स्वामींचा लाडका भक्त आहे असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. बाळा, जर एखाद्या व्यक्तीला सारखाच त्रास दिला गेला तर त्याच्या स्वाभिमानावर वारंवार हल्ला केला तर ना तर कितीही जवळचं किंवा महत्त्वाचं असलं तरी ते तुटतंच. त्यामुळे आपलं स्वाभिमान तुम्ही जपा. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येणारा वाईट काळ हा त्याच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या यशाची चावी आहे. कारण वाईट काळ आला तर माणूस जिद्दीने यश मिळवण्यासाठी प्रयत्न करते आणि त्या प्रयत्नांना यश देणं हे भगवंताचे, ब्रह्मांड नायकाचे काम असते आणि तो प्रयत्नशील भक्तांना दुःखी ठेवत नाही. तो त्यांना यशाच्या उंच अशा शिखरावर नक्कीच पोहोचवत असतो, कारण साक्षात स्वामी त्यांच्या पाठीशी असतात.
विश्वास असल्यास स्वामी माऊली माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. बाळा, कोणीही कोणाचं नसतं. इथे संकटाच्या काळामध्ये तुम्हाला स्वतःला संकटांना तोंडही द्यावं लागतं आणि स्वतःला सांभाळावंही लागतं. त्यामुळे कोणाचाही आधार तुम्ही शोधू नका. आधारच शोधायचा असेल तर देवाचा, परमेश्वराचा शोधा, कारण तो तुमच्या प्रत्येक सेकंदाला तुमच्या जवळ असतो, तुमच्या आसपास असतो. फक्त तुम्ही त्याला एकदा मनातून आर्त हाक द्या आणि बघा, तुम्ही किती संकटात का असेना, किती मोठं संकटरूपी वादळ तुमच्या समोर असेल तरी त्यातून निघण्याचं बळ हे आपल्याला आपल्या भगवंतापासून मिळत असतं. त्यामुळे तुम्ही भगवंतावरती विश्वास ठेवा. आयुष्यामध्ये माणूस बऱ्याच वेळा निराश होतो, त्यावेळी एकच गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही अशा लोकांसाठी जगायला शिका जे तुमच्यासाठी मरायला सुद्धा तयार आहेत. पण अशा लोकांसाठी तुम्ही झुरू नका ज्यांनी तुम्हाला वेळोवेळी त्रास दिला आहे आणि संकटकाळी सोडला आहे. होय बाळा, अडचणीच्या वेळी तुमच्या मदतीसाठी कोण धावून येतं याला जास्त महत्त्व आहे आणि तीच व्यक्ती तुमची खरी. तुम्ही जसा विचार करत आहात तसंच तुमच्या आयुष्यामध्ये घडत असतं. तुम्ही जर चांगला विचार केला तर चांगलंच होतं, तुम्ही जर वाईट विचार केला तर वाईटच. त्यामुळे नेहमी सकारात्मक राहा, पॉझिटिव्ह राहा, आनंदाने राहा आणि ना देवाचे नामस्मरण करत राहा. कोणत्याही गोष्टीची फक्त कला येऊन चालत नाही, तर त्या कलेचा आपल्या आयुष्यामध्ये योग्य वापर देखील केला गेला पाहिजे. आणि स्वामीनामाची कला ही एवढी सुंदर आणि चांगली आहे की जोही ती कला अंगीकारतो त्याला त्याच्या आयुष्यात स्वामी माऊली कशाचीही कमतरता भासू देत नाही. त्यामुळे स्वामी नामस्मरण तुम्ही करत राहा. विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.